लोकसभा निवडणुकीच्या तिसऱ्या टप्प्यातल्या मतदानासाठी प्रचार शिगेला पोहोचला असून भाजपाचे ज्येष्ठ नेते आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी दोन दिवसांच्या गुजरात दौऱ्यावर आहेत. काँग्रेसनं आपल्या साठ वर्षांच्या प्रदीर्घ कार्यकाळात गरिबांच्या नावाखाली बँकांचं राष्ट्रीयीकरण केलं, मात्र प्रत्यक्षात बँकांचा लाभ गरिबांपर्यंत पोहोचवला नाही, अशी टीका पंतप्रधानांनी आज गुजरातमधल्या आणंद इथं घेतलेल्या प्रचारसभेत केली. भाजपा सरकारनं सत्तेत आल्यावर पन्नास कोटी जनतेची जनधन खाती उघडून दिली आणि बँकिंग सेवांचा लाभ सर्वसमावेशक झाला, असं ते म्हणाले. दहा वर्षांपूर्वी अकराव्या स्थानावर असलेली भारतीय अर्थव्यवस्था आता जगातल्या पाचव्या स्थानावर पोहोचली आहे. चौदा कोटी घरांमध्ये थेट नळाद्वारे पेयजल सुविधा प्रदान केली आहे. जम्मू काश्मीरमधून कलम तीनशे सत्तर हटवल्यानं तिथल्या विकासाचा मार्ग मोकळा केला आहे, असं पंतप्रधानांनी सांगितलं.
दस साल में ही नल से जल पहुंचने वाले घरों की संख्या आज चौदह करोड़ घर हो गई है. साठ साल में कांग्रेस ने क्या किया? बैंकों का राष्ट्रीयकरण किया, बैंकों पर कब्जा कर लिया कि बैंकों का राष्ट्रीयकरण गरीबों के नाम पर करने के बावजूद भी कांग्रेस सरकार साठ साल में करोड़ों गरीबों के बैंक खाते नहीं खोल पाई.
पंतप्रधान दोन दिवसांच्या गुजरातच्या प्रचार दौऱ्यावर असून आज त्यांच्या सुरेंद्रनगर, जुनागड आणि जामनगर इथंही निवडणूक रॅली होणार आहेत.